अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण आनंदी असाल, खुश असाल, समाधानात असाल आणि आजच्या दिवशीही तुम्ही आनंदी राहाल, खुश राहाल अशी मी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गाईचं पूजन कसं करायचं आहे, गायमातेला आपल्याला काय बोलायचं आहे आणि यातला भाव काय असतो, तर हेच आज आपण बघणार आहोत. आता वसुबारसच्या दिवशी गाय पूजन म्हणजे लक्ष्मी मातेचं पूजन आहे. पण हे पूजन कसं करायचं, काय बोलायचं आहे आणि यातला भाव काय आहे, गाय पूजनाचं खरं महत्त्व काय आहे, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. भारतीय संस्कृतीमध्ये गाय म्हणजे एक फक्त प्राणी आहे का, तर नाही, ती आहे मातेचं स्वरूप. गाय आपल्याला दूध देते, तूप देते, पण त्यापेक्षाही ती आपल्याला घरात पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा आणून देत असते. तर तेच आपण आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भाग पहिला म्हणजे गाय पूजनाचं धार्मिक आणि भावनिक महत्त्व काय आहे ते आपण बघूयात. प्राचीन शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की गावो विश्वस्य मातरः, गावो विश्वस्य मातरः म्हणजे गाय ही संपूर्ण विश्वाची माता आहे आणि गायीच्या शरीरात सर्व देवता वास करतात असं मानलं जातं. तिच्या शिंगामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेशांचा वास आहे, कंठात तिच्या सरस्वतीचा वास आहे आणि पायामध्ये तिच्या लक्ष्मी देवींचा वास आहे. आणि म्हणूनच म्हणतात गायीच्या पायाशी नम्रतेने वाकलं की घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते. जेव्हा आपण गायीच्या डोळ्यात पाहतो ना, तेव्हा आपल्याला मातृत्वाचं आणि क्षमतेचं स्वरूप दिसत असतं. ते असतं निस्वार्थ, कोणतंही मोबदला न मागता ती आपल्याला देत राहते. हीच भावना म्हणजे कृतज्ञता आपण त्याला म्हणतो. तर भाग 2 म्हणजे गाय पूजनाची योग्य पद्धत काय आहे. तर वसुबारसच्या दिवशी गायीचं पूजन म्हणजे एक विधी नाही, तर तो भावनिक आणि ऊर्जात्मक संवाद असतो, जो माता आणि लेकरांमधला संवाद असतो. आपण जेव्हा श्रद्धेने, नम्रतेने आणि प्रेमाने गायीचं पूजन करतो तेव्हा आपल्याला जीवनात लक्ष्मी, शांती आणि समाधान आपोआप येत असतं. तर पूजनाची तयारी कशी करायची आहे बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक बघा. तुम्हाला ह्याच्यामध्ये अशा 2-3 मी गोष्टी सांगणार आहे गाय पूजनाच्या, त्या तुम्ही केल्या तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रसन्न होईलच. तर पूजनाची तयारी बघूया आपण आता. पहाटे उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे, घरातील वातावरण पवित्र करायचं आहे आणि शक्य असल्यास आपल्या घरात किंवा अंगणामध्ये, घराच्या समोर किंवा अंगणामध्ये गाईचं चित्र, मूर्ती किंवा खऱ्या गाईचा साक्षात्कार घ्यायचा आहे. आणि त्या ठिकाणी थोडं गोमय म्हणजेच गाईचं शेण जे असतं आपल्या गावाकडे कुठेही भेटतं आपल्याला ते, तर ते आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याचं मंडळ तयार करायचं आहे, कारण गोमय हा शुद्धीकरणाचा सर्वोत्तम घटक आहे. आणि त्या मंडळावरती थोडंसं पाणी शिंपडून गंध, अक्षदा आणि फुलांनी त्याला सजवायचं आहे. हे वातावरण आधीच ऊर्जायुक्त आणि पवित्र बनतं. आता 2 म्हणजे दीप प्रज्वलन आणि संकल्प. आता एक सुंदर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण तूप म्हणजे सत्वगुणांचा प्रतीक आहे. आणि हा जो दिवा आपण लावणार आहे ना, तो दिवा आपल्याला गाईच्या दिशेने लावायचा आहे. गाईच्या दिशेनेच म्हणजे पश्चिमेकडे हा आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावताना आपल्याला ना मनामध्ये एक संकल्प करायचा आहे की आज मी माझ्या मातृरूप गाईचं पूजन श्रद्धेने करते, तिच्या आशीर्वादाने माझं घर, मन आणि जीवन समृद्ध होऊ दे. संकल्प म्हणजे काय आहे तर संकल्प म्हणजे आपण तिला सांगायचं आहे की माझं घर, माझं मन आणि जीवन समृद्ध होऊ दे, हेच तिला आपण सांगायचं आहे. हीच खरी शक्तिशाली पूजनाची पहिली पायरी असते. तर 3 म्हणजे गाईला आदराने स्पर्श करायचा आहे आणि आपल्याला नामस्मरण करायचं आहे. गाईच्या जवळ जायचं आहे, तिच्या डोळ्यात आपल्याला बघायचं आहे आणि नम्रतेने तिच्या कपाळावरती हात ठेवा आणि गाय आपली भावना ओळखते, म्हणूनच ती भावना शुद्ध असावी असं शास्त्र सांगतं. आणि आपल्याला तिच्या डोळ्यामध्ये बघत तिच्या कपाळावरती हात ठेवून म्हणायचं आहे की जय गोमाता, जय गाई माता, जय लक्ष्मी रूपेण संस्थिता, हे आपल्याला म्हणायचं आहे. जय गोमाता, जय गाई माता, जय लक्ष्मी रूपेण संस्थिता हे आपल्याला म्हणायचं आहे. ही नामस्मरणाची जी संपदने आहेत ते गायीच्या शरीरातून आणि आपल्या मनातून पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तयार करत असतात. म्हणून आपल्याला जय गोमाता, जय गाई माता, जय लक्ष्मी रूपेण संस्थिता हे म्हणायचं आहे. आता 4 म्हणजे पूजाविधी. आता गाईच्या कपाळावरती आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. हळद म्हणजे काय आहे तर मंगल कार्य आहे. कुंकू म्हणजे काय आहे तर ऊर्जा आणि सौभाग्य आहे. तिच्या शिंगांना फुलांची माळ अर्पण करायची आहे. फुले म्हणजे मनातील श्रद्धा जी देवाला अर्पण करतो ती आपल्याला भावनेचं प्रतीक असतं. आणि थोड्या अक्षता तांदूळ अर्पण करायचे आहेत. हे लक्ष्मीचं आव्हान करण्याचं चिन्ह आहे. म्हणूनच अक्षतांचा अर्थ आहे जे कधीही तुटत नाही, म्हणजे सातत्य आणि धैर्य. त्यामुळे आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. छान हळदी कुंकू झाल्यानंतर ना तिला फुले वगैरे तिच्या शिंगांना फुलांची माळ घालायची आहे. थोडेसे अक्षता आपल्याला तिच्या शिंगांवरती वगैरे टाकायचे आहेत. हे आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर ना तिला छान आपल्याला गाईला गोड खाऊ घालायचं आहे. आता गाईला आपल्या गूळ, केळी, तूप खायला घालायचं आहे. यामागे केवळ श्रद्धा आहे का तर नाही, तर एक सुंदर अर्थ आहे. तर गूळ म्हणजे जीवनात गोडवा यावा म्हणून, तूप म्हणजे तेज, प्रकाश आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी, आणि केळ म्हणजे संतुलन आणि शांतीचं हे प्रतीक आहे. गाईला खाऊ देताना तिच्या डोळ्यात आपल्याला बघायचं आहे आणि मनात एक इच्छा व्यक्त करायची आहे की ती इच्छा जिव्हाळ्याने म्हटली तर गाय ती विश्वापर्यंत पोहोचवते असं म्हटलं जातं.
तर सहावं म्हणजे गाईच्या पायाला तूप लावायचं आहे. आता गाईच्या पायावरती तूप लावायचं आहे, हे अत्यंत शुभ आहे. हा भाग सर्वात महत्त्वाचा आणि आध्यात्मिक आहे. गाईच्या पायामध्ये लक्ष्मी देवीचा वास आहे, म्हणूनच पायाला तूप लावणं म्हणजे लक्ष्मीचा सन्मान करणं असतं. आणि तूप लावताना आपल्याला म्हणायचं आहे की माते, तुझ्या चरणामध्ये लक्ष्मी वसते, त्या लक्ष्मीचा वास माझ्या घरात कायम राहू दे. आपल्याला काय करायचं आहे तर गाईच्या पायांना तूप लावायचं आहे आणि तूप लावताना आपल्याला म्हणायचं आहे, माते तुझ्या चरणामध्ये लक्ष्मी वसते, त्या लक्ष्मीचा वास माझ्या घरामध्ये कायम राहू दे. हा आपल्याला संकल्प करायचा आहे. आणि हे करताना नम्रतेने डोकं खाली झुकवायचं आहे. तो क्षण फक्त भक्तीचा नसतो, तो कृतज्ञतेचा आणि आत्मसंपर्णाचा असतो. आता 7 म्हणजे काय तर नारळ फिरवून गाईच्या शेपटीखाली न्यायचा आहे. आता हा एक पारंपरिक पण ऊर्जामय विद्या आहे. गाईच्या शेपटीखाली नारळ फिरवून नंतर ठेवावा, कारण तो नारळ आपल्या घरातील वाईट ऊर्जा, दृष्टी आणि मस्तर हे सर्व शोषून घेतो. नारळ नंतर वाहत्या पाण्यात आपल्याला तो विसर्जित करायचा आहे, ज्याने ती नकारात्मक विश्वता विलीन होते आणि तुमचं घर शुद्ध होतं. आणि 8 म्हणजे शुभ भवतु आणि आभार प्रदर्शन, म्हणजेच पूजन झाल्यानंतर गाईच्या मागे उभं राहून नम्रतेने आपल्याला म्हणायचं आहे, शुभ भवतु, मंगल भवतु, धन्य भवतु, सुख भवतु. शुभ भवतु, मंगल भवतु, धन्य भवतु, सुख भवतु. ही 4 वाक्ये म्हणजे 4 शक्तींचं आव्हान आहे. शुभ म्हणजे शुभता, मंगल म्हणजे शांती, धन म्हणजे समृद्धी आणि सुख म्हणजे समाधान. आणि शेवटी गाईला प्रणाम करा आणि म्हणा, माते तू आम्हाला अन्न, दूध, प्रेम आणि शांती देतेस, आम्ही तुझ्या कृपेने समृद्ध राहू दे. असं आपल्याला प्रार्थना करायची आहे, प्रणाम करायचा आहे. आणि पूजनानंतरचा शुद्ध भाव म्हणजे पूजन झाल्यावर त्या ठिकाणी थोडा वेळ शांत बसायचं आहे, मनात कृतज्ञता ठेवून गाईचं स्मरण करायचं आहे. तिचं नामस्मरण करताना तुम्हाला जाणवेल एक शांत समाधानकारक ऊर्जा आपल्या भोवती फिरते आणि हीच ती लक्ष्मी आहे जी केवळ पैशात नाही तर मनात स्थिर असते. गायपूजन असं केलं की तुम्ही केवळ विधी पूर्ण करत नाही तर स्वतःच्या मनाला स्थैर्य, संयम आणि शांती देत असता. हीच खरी वसुबारसची भावना आहे. आता भाग 3 म्हणजे गायपूजनामागचं विज्ञान आणि ऊर्जा काय आहे. तर गाय फक्त धार्मिकदृष्ट्या नव्हे तर वैज्ञानिकदृष्ट्याही अत्यंत शक्तिशाली प्राणी आहे. तिच्या शरीरातून उत्सर्जित होणारी गोमाता रेडिएशन ही सकारात्मक ऊर्जा असते आणि गाईचं शेण आणि मूत्रात अँटीबॅक्टेरियल गुण असतात. म्हणून प्राचीन काळात अंगणात शेण लावलं जायचं. जेव्हा आपण गाईला स्पर्श करतो ना, तेव्हा तिच्या शरीरातील बायोमॅग्नेटिक्स एनर्जी आपल्याकडे येते, ज्याने मन शांत होतं. हे सगळं फक्त आध्यात्मिक नाही तर जीवनाचं विज्ञान आहे आणि आपल्याला शुद्धता, कृतज्ञता आणि स्थैर्य शिकवणारं हे पूजन प्रत्येक घरात व्हायला हवं.
तर हे आपल्याला सगळं आज म्हणजे वसुबारसच्या दिवशी हे आपल्याला करायचं आहे. गाईचं पूजन करायचं आहे, गाईच्या पायाला आपल्याला तूप लावायचं आहे, गाईच्या शेपटीखालून आपल्याला नारळ फिरवून तो विसर्जित करायचा आहे. ह्याच्यामुळे आपल्या घरामध्ये गाई मातेचा वास कायम राहील, लक्ष्मी मातेचा वास कायम राहील. गायपूजन म्हणजे लक्ष्मीपूजन आणि कृतज्ञतेचं दर्शन आहे. आणि आज या वसुबारसला फक्त एक दिवस नव्हे, दररोज गाईचं नामस्मरण करा, तिच्या सेवेत आनंद अनुभवा. लक्ष्मी फक्त संपत्ती नव्हे तर ती मनाची समृद्धी आहे आणि ही समृद्धी मिळते ती श्रद्धेने, सेवेने आणि प्रेमातून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला म्हणजेच जीवनकथा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद. तुम्ही सर्वजण आनंदी राहा, खुश राहा आणि तुम्हा सर्वांना परत एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.